जिल्हा शल्य चिकित्साच्या बनावट स्वाक्षऱ्या करून कनिष्ठ लिपिकाने केला लाखोचा भ्रष्टाचार. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात घडला हा प्रकार. कनिष्ठ लिपिकावर या प्रकरणाबाबत झाला गुन्हा दाखल. नमस्कार, मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय विविध भ्रष्टाचाराने अलीकडच्या काळात चर्चेत आहे. अशातच पुन्हा एकदा जिल्हा सामान्य रुग्णालयातील कनिष्ठ लिपिक पदावर कार्यरत असलेला विशाल तेजराव वाघ याने जिल्हा शल्य चिकित्साच्या बनावट स्वाक्षऱ्याकडून जवळपास 80 कर्मचाऱ्यांना आजाराचे खोटे वैद्यकीय बिल काढून 15 ते 20 लाख रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचे चौकशी समितीच्या अहवालातून उघड झाले आहे. या प्रकरणी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून कनिष्ठ लिपिक विशाल वाघ यांच्याविरुद्ध विविध कलमाने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात डॉक्टर सुभाष चव्हाण, जिल्हा शल्यचिकित्सक बुलढाणा व बुलढाणा शहराचे ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांनी त्यांच्या दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार बांधवांनो, माझ्याकडे आमच्या सिव्हिल हॉस्पिटल बुलढाणा येथे श्री विशाल वाघ कनिष्ठ पदावर कार्यरत होते. नोव्हेंबर 2023, डिसेंबर 2023च्या दरम्यान मला त्या मेडिकल बिलच्या फायलीच्या संदर्भात, प्रतिस्वाक्षरी करण्याच्या संदर्भात काही क्युरी आढळल्या, काही संशयास्पद हे आजार आढळल्यामुळे मी दिनांक 13/2/2024 रोजी चौकशी स्थापन केली. त्या चौकशी समितीने माझ्याकडे अहवाल प्राप्त केला. त्या अहवालामध्ये माझी बोगस सही करून <clears throat> आणि त्या बोगस सहीवरती सही मेडिकल बिलवर चुकीचा आजार टाकून त्यांच्यामध्ये आउटवर्ड नंबरसुद्धा चुकीचा टाकल्यामुळे मग त्या चौकशीचा निष्कर्ष माझ्याकडे आला. त्यानंतर उपसंचालक कार्यालयाला मी दिनांक 25/2/2024 रोजी डेप्युटी डायरेक्टर यांना पत्र देऊन प्रस्ताव पाठवण्यात आला होता. तसेच दरम्यान या काळात श्री आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे काही नागरिकांनी सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस याच्याकडे तक्रार करून सदर कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यासंदर्भात पोलीस स्टेशनला एक पत्र प्राप्त झाला. त्या अनुषंगाने मी सर्व फाईल्स, त्याचा चौकशी समितीचा निष्कर्ष अहवाल police station, city police station बुलढाण्याला पाठवण्यात आला. पोलीस स्टेशन तिथले स्थानिक पोलीस इन्स्पेक्टर यांनी त्याच्यावर FIR दाखल केलेला आहे. उपसंचालक आरोग्यसेवा अकोला मंडळ अकोला या कर्मचाऱ्यावर पुढची कारवाई करतील, कारण सदर कर्मचारी हा नियुक्ती प्राधिकरण अधिकारी उपसंचालक असल्याने त्यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई करायची ते उपसंचालक अकोला मंडळ अकोला ठरवतील.
कर्मचाऱ्याचे नाव काय आहे?
श्री विशाल वाघ.
आज दिनांक रात्री 2 वाजून 24 मिनिटांनी अपराध क्रमांक 432/24, कलम 416, 420, 464, 467, 468, 471 भारतीय दंड विधान या कलमान्वये डॉक्टर साईनाथ तोडकर, नेत्रतज्ज्ञ, जिल्हा रुग्णालय यांच्या फिर्यादीवरून विशाल तेजराव वाघ, कनिष्ठ लिपिक, वैद्यकीय विभाग यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये विशाल तेजराव वाघ यांनी जे वैद्यकीय बिल जे असतात त्या बिलाची याच्यावर संशयास्पद वैद्यकीय जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या सही केल्याचे त्यांनी अहवाल दिलेला आहे. सदर चौकशी अहवालावरून डॉक्टर साईनाथ तोडकर यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील चौकशी चालू आहे.
Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.